हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Allegation. Allegationचा मराठीत अर्थ आरोप, पुराव्याशिवाय केलेला आरोप, बिनबुडाचा दोषारोप, आळ, अभिकथन, ठपका किंवा वहीम होत आहे. Allegationला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, Do you have any evidence to support this allegation? दुसरा वाक्य आहे, There is no substance in the allegation. तिसरं वाक्य आहे, He declared that the allegation was a lie. चौथा वाक्य आहे, The company has denied all the allegation. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.